तेल्हारा तालुक्यातील येत असलेल्या ग्राम मनात्री, पंचगव्हाण, उकळी, वाडी, इसापूर पोलीस स्टेशन परिसरामध्ये अवैध दारू, वरली मटका जुगार, तितली, भावरा, कलब, विमल गुटखा वाहनावर ठेवून पान टपरींवर घरपोहोच सेवा व सर्व अवैध धंदे जोमात सुरू आहे. अकोल्याचे नवीन पदभार स्वीकारलेले पोलीस अधीक्षक यांनी काल घेतलेली मीटिंगमध्ये सर्व ठाणेदारांची अवैध धंद्यांबाबत कान उघडणी केली. मात्र तेल्हारा पोलीस स्टेशनच्या नाकाला टिचूनच ग्रामीण परिसरामध्ये वरली मटका जुगार, अवैध देशी विदेशी दारू जोमात तर तेल्हारा पोलीस कोमात असल्याचं चित्र पाहावयाला मिळत आहे. या परिसरात गेल्या काही महिन्यापासून अवैध दारू विक्रीला या परिसरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अवैध दारू विक्रीला व अवैध धंद्यांना चांगल्या प्रकारे ऊत आल्याचं दिसून येत आहे. तेल्हारा पोलीस स्टेशन म्हणजे येथे नव्यानं रुजू झालेले ठाणेदार यांचे याबाबत दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. रोज सकाळी सहा वाजतापासून आडसूळ फाटा येथील व भाबेरी येथील टू व्हीलरने आजूबाजूच्या खेड्यामध्ये देशी दारूची घरपोच दिवसातच सेवा होत आहे व देशी दारूची विक्री होत असल्याचं दिसून येत आहे व तसेच खुलेआम विमल गुटखा विक्री होत आहे असून याबाबत ठाणेदारांनी सर्व अवैध दारू विक्री व सर्व अवैध धंदे बंद करावी, तसेच पंचगव्हाण येथील पोलीस चौकी सुरू करावी, अन्यथा गावातील नागरिक याबाबत वरिष्ठांकडे तक्रार करीत असल्याचं नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. मनात्री बीटचे पोलीस फक्त एक ते पाच तारीखपर्यंत या परिसरात दिसतात, बाकीचे दिवस हे महाशय दिसतच नाही. यामुळे अवैध धंदे चांगलेच वाढले आहे. एक ते पाच तारीख म्हणजे वसुलीचे दिवस तर नाही ना, अशी चर्चा परिसरात होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, तेल्हारा, अकोला.
पत्रकार म्हणतात काही या सरकत्या.